चला मित्रांनो, इथे खीर झाले, खीर खायला बसले उपवासाची. ए काय आहे डिंके? खीर. युवी, ए युवी, बघतो बघ कशी त्या सगळेजण बसत खायला. ए प्रतीक्षा, खीर खातात काय? ए काय आहे उपास? चला आता आतमध्ये बघूया काय बनवते ताई. ताई बघू दे आतमध्ये काय बनवते. काय झालं राणी? छोले चणे आणि मॅगी बारीक पोरांना का? हे बघा छोले चणे म्हणजे चना कोलेडा.
उकडायला पण लावले.
मॅगी झाली.
ही खीर आहे.
आई बघा खीर. मगाशी डिंकी आम्ही बसलेत ना पियाला. चला, हे कसं वाटतं आमच्या?
मस्त.
हिने तर अक्का स्विमिंग पूलचा घाम काढलाय येऊन जाऊन स्विमिंग पूलमध्ये. चला भेटू पुढे. मित्रांनो, आता वाजले 12:30 आणि आपले शाकाहारी खाऊन जरा वैतागले. आणि आता तुम्ही बघू शकता मेनू काय आहे. म्हणजे आपण पैशावाल्यामध्ये जे बघतो ना ते आता बघायला आतापासून स्टार्ट होईल. म्हणजे 12:30 आता वाजले तर 1 वाजेपर्यंत तयार होईल सर्व. आता बघा यामने बसले
कापरी कापायला.
कापरी आणि कोलबी कुठली आहे? चैती आहे तिकडे, भेजा आहे.
कोलंबी फ्राय आणि कापरीचा रस्सा.
चैती कोलंबी फ्राय आणि कापरीचा रस्सा आहे. हिला थंडी खाते.
नाही, थंडी नाही काही.
आणि तुम्ही बघू शकता चैती ही.
कशी कशी काय?
आणि रावस भेजा बोकडाचे गवटं पण आहेत, तुम्ही बघितली. चला आता बघा तुम्ही कटिंग.
पहिले पारा करा, मग मध्ये पारा उद्या येणार होणार, नंतर काढताना पटकन.
मित्रांनो, आपण किचनमध्ये आलो, बघूया कसं काय चालू आहे. चना कोळीवाडा चालू आहे, अजून तयार पण आहेत. लई लसूण टाक नाही जन.
तुमचा बाजार उरका.
आमची बरोबरी करतो को.
क्या बात है. तुमचा बाजार उरका.
पैसेवाला आला, तुझं अंतर ठेवून बाजूला सरका. पैसेवाला आला या 8-10 अंतर ठेवून.
आला रे आला, पैसेवाला ग्रुप आला. बसून मर्सडीज मध्ये.
मधुकरची होती ती.
अरे बसून फॉर्च्युनर मध्ये.
वा वा.
आमचा पैसेवाला ग्रुप निवडून आला कल्याण शहरात.
ती आता मर्सिडीज मधून आली.
गाडी फॉर्च्युनर घेऊन आली.
पूजाताई पैसेवाली आई.
क्या बात है, क्या बात है बुवा, क्या बात है. फुलं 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 द्या, फुलं.
बसून चकड्या.
वा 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 वा. पाहुण्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत आणि पैशावाला ग्रुपचे पण हार्दिक हार्दिक स्वागत. आणि ते आपल्याला खास जावयांना खास प्रमुख पाहुणे म्हणून इथं आमंत्रण केलेलं आहे. त्यांचंही मनापासून आभार.
आणि आता आहे ना, आपल्याला ते दोन मुलाखत घ्यायची होती. ते साहिल, ते नवसाचा काय विषय होता ते?
तर मित्रांनो, कोलबी पकोडे चालू आहेत. मगाशी तुम्ही बघितली चैती कोलबी. बोल. ठेव मग याच्यावरती. हे बघा कोलबी पकोडे.